ग्रीन सिग्नल, सामन्याला सुरुवात. आजच्या दिवसातील हा पहिला चेंडू एक खूप सुंदर असा चेंडू. एका धावाने सुरुवात झालेली आहे ती. पॉवर प्लेचा हा शतक JAI GAJANAN KUKSHET संघाकडून फेकत असताना अब्बू. पाहूया पुढचा चेंडू. त्याच पद्धतीचा चेंडू जोरक्यास मारण्याचा प्रयत्न, परंतु एक चोटी धाव देखील पूर्ण झालेली आहे आणि धाव संख्या झाली ती दोन.
ताराबाई जोगिंदर.
आजच्या दिवसातील हा पहिला सामना तुम्ही पाहत असाल. शिरवणे प्रतिष्ठान आयोजित प्रवीण म्हात्रे स्मृती चषक दोन हजार पंचवीस आजच्या दिवसातली ही पहिली मॅच. पाहूया पुढचा चेंडू. खूप सुंदर असा चेंडू. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती दोन.
खपून तर दे ओव्हर. पहिले
पॉवर प्लेचा हा शतक. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, धावचीतची संधी आणि फलंदाज देखील बाद होतोय. एक आत्महत्या म्हणावी लागेल.
फुल टॉस फुल टोल वसूल नाही करता.
नवीन फलंदाज विशाल. चार चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती दोन. पुढचा चेंडू अब्बू. पॉवर प्लेचं हे शतक JAI GAJANAN KUKSHET संघाकडून. फुलटॉस पद्धतीचा चेंडू मारलेला फटका पाहूया आणि फलंदाज देखील बाद होतोय. झेल बाद. आणखी एक झटका बसतोय तो.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल. पॉवर प्लेचं हे शतक. अब्बू, खूपच सुंदर अशी गोलंदाजी. आजच्या दिवसातली पहिली मॅच तुम्ही पाहत असाल, JAI GAJANAN KUKSHET vs A P BOYZ. पाहूया पुढचा चेंडू. खूप सुंदर अशी गोलंदाजी आजच्या दिवसातली. फक्त आणि फक्त दोनच धावा खर्च केलेल्या आहेत आणि दोन फलंदाज देखील बाद केलेले आहेत. हेमंतदादा म्हात्रे यांचं देखील शुभ आगमन झालेलं, त्यांचं देखील स्वागत असेल आणि रोहिदास पाटील यांचं देखील स्वागत असेल.
रोहिदास पाटील.
त्यांनी देखील विराजमान व्हायचं मंचावरती, विनंती असेल. शिरवणे प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी प्रवीण म्हात्रे स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं सहर्ष स्वागत असेल.
हेमंत
हेमंतदादा म्हात्रे,
रोहिदास पाटील.
रोहिदास पाटील यांचं एक स्वागत असेल. पुढचा गोलंदाज वैयक्तिक पहिलं शतक फेकण्यासाठी विनय. खूप सुंदर असा चेंडू पहिल्याच चेंडूवरती सफलता प्राप्त करतोय तो विनय. टप्पा पडल्यानंतर आतल्या दिशेला वलन घेणारा हा चेंडू होता आणि फलंदाज बाद होतोय. एक आणखी एक झटका लागतोय तो एपी बॉईज संघाला.
वाढला.
कसलं वरती आवरा वरती बसले बघ. अरे किती डेंजर थुकपट्टी लावली. आजच्या दिवसातला हा पहिला सामना तुम्ही पाहत. पॉवर प्लेच्या षटकामध्ये फक्त दोन धावा खर्च केल्या होत्या. या हा देखील शतक त्याच प्र-, प्रकारे फेकत असताना विनय आपल्या संघाकडून दुसरं शतक फेकण्यासाठी आलेलं वैयक्तिक पहिलं शतक. चार षटकांचा हा सामना असेल. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. पाहूया पुढचा चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी, लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. तीन चेंडूमध्ये एकही धाव न खर्च करता खूप सुंदर अशी गोलंदाजी विनय यांच्या मार्फत कुकशेत संघाकडून.
इनिंग खपल्यावर
आणखी एक चेंडू, त्याच प्रकारचा चेंडू पाहिला तुम्ही. सुंदर अशी गोलंदाजी, चार चेंडूमध्ये एकही धाव न खर्च करत हा गोलंदाज आपल्या कुकशेत संघाकडून. प्रियदर्शनी बेलापूर संघ यानंतरचा होणारा सामना असेल तो प्रियदर्शनी बेलापूर वर्सेस मयूर स्मृती रबाले,
लागोपाठ
सिद्धिविनायक रबाले. लगातारचे पाच चेंडू डॉट फेकलेले, खूप सुंदर अशी गोलंदाजी. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. आजच्या दिवसातली मेडल ओव्हर होते की
पाहूया.
पाहूया. पुढचा चेंडू शेवटचा चेंडू असेल. पाच चेंडूमध्ये एकही धाव न खर्च करता गोलंदाज विनय फक्त आणि फक्त एका धावेवर समाधान मानावं लागेल. खूप अशी सुंदर अशी गोलंदाजी आजच्या दिवसातली. फक्त एक आणि एकच धाव खर्च केलेली आहे आणि एक फलंदाज देखील बाद केलेला आहे. गोलंदाज असतील ते विनय. तीन.
याला माहिती तरी का नाही? टीव्हीचं आहे का ना? या संघाचा विचार करायला गेलो तर कुकशेत संघाचा अनुप दादा म्हणजे तारीफ कर थोडी तरी.
या संघाचा तुम्ही विचार केला तर कुकशेत संघामध्ये एक हार्ड हिटर फलंदाज अनुप पाटील देखील स्टायलिश खेळाडू, नवी मुंबईचा एक झिरो झिरो सेवन नंबरची टी शर्ट प्रदान केलेली आहे. Dashing player.
खूपच सुंदर अशी गोलंदाजी आणि घोषित क्षेत्रामध्ये हा चेंडू गेलेला, एका धावेने वाढ होते. संघाची धावसंख्या झाली ती चार. खूपच शांत असा आजच्या दिवसातला हा पहिला सामना. मोठे फटक्याची गरज असेल ती एपी बॉईज संघाला.
गतीने धावसंख्या चाललेली आहे.
एक संत गतीने धावसंख्या. पाहूया पुढचा चेंडू. विनय ब्रिजेश पुन्हा एकदा त्याच वारंवार
पुन्हा एकदा धाव.
डॉट चेंडू. पहिल्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या षटकामध्ये मी पाहिलं तर दोन धावा खर्च केल्या. दुसऱ्या षटकामध्ये विनय विनयने एकच धाव खर्च केली आणि तिसरं षटक फेकतायत ते ब्रिजेश. पाहूया पुढचा चेंडू. त्याच प्रकारची गोलंदाजी, खूप सुंदर अशी गोलंदाजी. बॅक टू बॅक दोन चेंडू देखील त्यांनी डॉट टाकलेले आहेत. गोलंदाज असतील ते ब्रिजेश. पंचांच्या भूमिकेत तुम्ही पाहत असाल अमर वारंगे सर आणि सुजय जोशी. पाहूया पुढचा चेंडू. मारलेला चेंडू हवेमध्ये. पाहूया हा चेंडू आणि फलंदाज देखील बाद होतोय. आणखी एक झटका बसतोय तो एपी बॉईज नेरुल संघाला. यानंतर नंतरचा सामना जो होईल रबाले वर्सेस बेलापूर या दोन्ही संघांना विनंती असेल आपली प्लेइंग लिस्ट देखील तयार करून इथे हाणायची आहे. नवी मुंबई टेनिस क्रिकेटचे काही नियम असतील ते. चेंडू चार चार चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती चार
चार बाद पण चार, विकेट पण चार.
आणि फलंदाज देखील चार बाद झालेले आहेत. चार चेंडू झालेले आहेत, धावा देखील चार झालेल्या आहेत, फलंदाज देखील चार बाद झालेले आहेत. पाहूया पुढचा चेंडू ब्रिजेश. धावचीची संधी असेल परंतु एक धाव पूर्ण होते लेग बायच्या स्वरूपात. धावसंख्या झाली ती पाच. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. त्याच प्रकारची गोलंदाजी तुम्ही एक मोठे फटके मारण्याची गरज असेल ते एपी बॉईज संघाला. या षटकामध्ये देखील तुम्ही पहा पाहाल
एक एक विकेट आणि एक रन. एक बॉल थोडी असतो, एकच रन आली ना. पहिला सिंगल आलती.
तुला ना अनुप दादा मेडन ओव्हर टाकली तर आईच्या पण चार धावा झाल्या तीन ओव्हरीत.
कर ना फोन, तू फोन कर ना. आहे ना, नाही बोललो त्याला मी. बघ चॅको आहे बघ.
काय चालू आहे आता?
लगेचच लवकरात लवकर कुकशेत संघ, जास्त टाइम पास करू नका, स्पीडअप करा.
बोल मेडन ओव्हर पाच.
संघाच्या वतीने चौथं शतक फेकण्यासाठी आले ते संघाचे कर्णधार अनुप पाटील स्वतः आणि वैयक्तिक पहिले शतक.
म्हणजे नवी मुंबईचा ब्रँड नाही गेली, ऑर्केस्ट्रा चालू होता.
चौथं शतक फेकण्यासाठी आलेले ते तनय कुकशेत संघाकडून. थोडासा स्पीडअप करा. धावसंख्या झालेली आहे ती पाच. तीन षटकांच्या समाप्तीनंतर एपी बॉईज संघाची धावसंख्या झाली ती पाच. शेवटचं शतक असेल तो तन्मय. खूपच सुंदर असा मारलेला फटका आणि आजच्या दिवसातील हा पहिला षटकार येतोय तो सहा धावेनी वाढ होते आणि धावसंख्या झाली ती अकरा. आजच्या दिवसातील हा पहिला षटकार.
ए बालू, हे जुनं बॉल काय यात याच्यात ते काय बॅगेन ठेवायला आणल्यास? बॉल डुप्लिकेट नाही रे, याच्यात आतले आउट होतात धपाधप. फर्स्ट हे काय याच्यान त्याच्यान फर्स्ट.
ह्याचे नाही.
अरे बॉल नाही याच्यान.
एक धाव देखील झालेली आहे. दुसऱ्या धावचा प्रयत्न होता परंतु एकाच धावेवर समाधान मानावं लागेल आणि धावसंख्या झाली ती बारा.
बॉल दे ना.
ऐसा करतो टाइमावर काढशील बॅग यांची.
हेलिकॉप्टर पद्धतीचा चेंडू आणि एक टप्पा खात चेंडू झालं, मिस फिल्डिंग आणि चार धावांसाठी चेंडू जातो सीमारेषा पार. शेवटचा चेंडू शिल्लक असेल आजच्या दिवसातला.
आला.
पाहूया कशा प्रकारे हा चेंडू टाकतील ते आणि जोरात मारण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव पूर्ण झालेली आहे, दुसऱ्या धावाचा प्रयत्न झालेला आहे आणि दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे आणि धावसंख्या झाली आहे ती पंचवीस आणि सव्वीस धावांचं टार्गेट असेल तो JAI GAJANAN KUKSHET संघासमोर.
बापा.
सिद्धिविनायक रबाले संघाचा कर्णधार लगेचच नाणेफेकी करण्यासाठी टॉस का बॉसमध्ये यायचं आहे. बेलापूर संघाचा कर्णधार देखील इथं आलेले आहेत, उपस्थित आहेत.
हॅलो, बोल. किससे भेजू? डीजे लगा रहा है. हाँ, तू आई.
फलंदाजीच्या मार्कवर तुम्ही पाहत असाल, स्ट्राईकवर असेल ते अनुप पाटील, नॉन स्ट्राईकवर असेल ते विनय कुकशेत संघाकडून एक हार्ड हिटर फलंदाज.
रुक, इधर इनिंग खत्म होने के बाद.
आजच्या दिवसातील हा पहिला सामना JAI GAJANAN KUKSHET versus A P BOYZ NERUL संघाच्या वतीने पहिलं शतक, पॉवर प्लेचं शतक रोनित अनुप पाटील यांच्या बॅटमधून पाहूया कशा प्रकारे फलंदाजी त्यांच्या बॅटमधून.
रोनित.
आणि पंचांचा इशारा येतोय, सामन्याला सुरुवात. पॉवर प्लेचा हा शतक, स्ट्राईकवर असेल ते अनुप पाटील. पहिल्या चेंडूवरती मारलेला फटका पाहूया तुम्ही आणि पहिल्या चेंडूवरती लांब लचक षटकार.
मान्यवर असतील ते विक्रम दादा म्हात्रे यांचं देखील स्वागत असेल.
आजच्या दिवसातील हा पहिला सामना JAI GAJANAN KUKSHET vs A P boys Nerul. सव्वीस धावांचं पाठलाग करत असताना संघाची धावसंख्या झाली ती
सतरा.
सतरा. एक फलंदाज देखील बॅट झाले ते अनुप पाटील. अनुप पाटील यांच्या बॅटमधून आलेले दोन षटकार तुम्ही पाहिलेत. नवीन फलंदाज आले ते आकाश.
यांचं देखील स्वागत असेल. त्यांनी देखील समालोचन कक्षांमध्ये विराजमान व्हायचं आहे. विनय शर्मा यांना विनंती असेल मॅन ऑफ the मॅचचं पारितोषिक घेण्यासाठी लगेचच.
चालेल की
विक्रम दादा म्हात्रे यांच्या हस्ते मॅन ऑफ the match माल मालिक सामनावीराचा पुरस्कार देखील.
समालोचन
तुझ्याला तो आहे मगाशी नाही का बोललास तू काहीतरी?